नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच आपल्याला महावटपौर्णिमेचे विशेष भाग पाहायला मिळणार आहेत आणि या भागांच्या शूटिंगमध्ये स्टार प्रवाहाचे सर्वच कलाकार व्यस्त आहेत. मात्र असे असतानाच आता एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. स्टार प्रवाहाच्या महावटपौर्णिमेच्या भागांच्या शूटिंगवरना परतत असताना स्टार प्रवाहाच्या मालिकेतील एका अभिनेत्रीचा भीषण अपघात झाला आहे आणि या अपघाताबाबत या अभिनेत्रीने स्वतः माहिती दिली आहे. ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून प्रेमाची गोष्ट मालिकेतील मुक्ता म्हणजेच अभिनेत्री स्वरदा ठिगळे आहे. शूटिंगवरून परतत असताना स्वरदा ठिगळेचा अपघात झाला आहे. याबाबत स्वरदाने स्वतः व्हिडिओ शेअर करत माहिती दिली आहे. तसेच तिने स्टार प्रवाहाच्या सर्व कलाकारांना एक विनंती देखील केली आहे. तर पहा स्वरदाचा हा व्हिडिओ.
आत्ता 6 वाजलेत आणि पहाटे 5:30 वाजता आज हा किस्सा माझ्याबरोबर झाला आहे. हे दिसतंय, अख्खी हेडलाईट गेली आहे, हे गेलंय, चाक गेलंय आणि हे सगळं असं आतमध्ये घुसलंय माझं दार आणि आता हे माझं दार ओपन होत नाही आहे. I cannot open my door. मी त्या साईडच्या दरवाजानी उतरली आत्ता गाडीमधून. This is completely damaged. म्हणजे आमचं काल सकाळी 7च्या शिफ्टला काम सुरू केलं आहे, ते आज पहाटे 5 वाजता माझं पॅकअप झालं आहे आणि मी एकटी ड्राईव्ह करत आली आहे ही गाडी मढला चांदिवली स्टुडिओवरून आणि मला झोप लागली, मी पेंगत होते कारण मी प्रचंड थकले, कारण सकाळी 7 वाजल्यापासून जे आम्ही शूट करतोय ते पहाटे 5पर्यंत मी शूट करते आणि त्यामुळे हे मेजर नुकसान झालेलं आहे मला, फार महागात पडलेलं आहे मला हा महासंगम आणि हे शूट आमचं. स्टार प्रवाहासाठी आम्ही जो महासंगम करत होतो ते फारच महागात पडलं आहे मला. आता हा कितीचा फटका बसणार आहे मला I have no idea, पण एंड झाला नाही की मी झोप लागून कुठेतरी जोरात धडकली गाडी आणि जीवावर आलं नाही माझ्या, एवढंच मला काय ते बरं वाटतंय. तर माझ्या सहकलाकारांना एक विनंती आहे की तुम्ही असं नका करू. मला कळलंय की मला फ्युचरमध्ये काय नाही करायचं आहे आयुष्यात, पण ह्यातून तुम्ही तरी शिका आणि तुम्ही तुमच्या जीवाशी नका खेळू. तर काम काय होत राहील, पण तुमचा जीव महत्त्वाचा आहे, हे एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे.